आज रक्षामंत्री राजनाथ सिंग साहेबांनी सरकारच्या वतीनं सर्वपक्षीय बैठक बोलवली होती आणि सर्वपक्षीय बैठकमध्ये आम्हाला निमंत्रण होतं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी मागच्याही बैठकीमध्ये आणि आजच्या बैठकीमध्ये सामील झालो. भारताच्या सुरक्षेचा विषय आहे, भारताच्या बाहेरच्या देशाच्या बरोबर मुकाबलेचा विषय आहे आणि भारताच्या एकता आणि अखंडताचा विषय जेव्हा येतो तेव्हा राजकारण सगळ्यांनी बाजूला ठेवून देशाच्या हितासाठी काम करायचं असतं, एक वाक्यतानं बोलायचं असतं आणि तोच आज सर्वपक्षीय बैठकीमध्ये प्रत्येक पक्षांनी तशीच भूमिका मांडली आणि भारत सरकारने अतिशय साहस दाखवून आणि एक इच्छाशक्ती दाखवून पाकिस्तानच्या भूमीमधून जे आतंक भारतामध्ये पसरवण्यात येत आहे त्याला धडा शिकवण्यासाठी फक्त त्यांच्याच ठिकाणून हल्ला केला आणि अनेक आतंकवादींना ठार करण्याचं काम केलं. या पार्श्वभूमीमध्ये सर्व पक्षाच्या नेत्यांनी भारत सरकारच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि आपल्या वीर सैनिकांना खूप खूप अभिनंदन केलं की त्यांनी साहस दाखवून असा एक धाडसी निर्णय केला. मला अभिमान या गोष्टीचा आहे की सर्व भारतीयांनी या असा संकटाच्या क्षणामध्ये एकता दाखवलेली आहे आणि उद्याच्याला भारत सरकारला जे काही भूमिका घेण्याची गरज असेल त्यामध्ये सर्वांचा पाठिंबा आहे.
सर, शरद पवार यांनी एक विधान केलेलं आहे, पुन्हा एकत्र येण्याच्या संदर्भातला निर्णय सुप्रिया सुळे यांनी घ्यावा. मात्र तुम्ही देखील पक्षाचे नेते आहात, कार्यकारी अध्यक्ष आहात राष्ट्रीय, तुमचं या सगळ्या संदर्भामध्ये काय मत आहे? पक्षाने पुन्हा एकत्र यायला हवं का?
आता जे काही त्यांच्याकडून सूचना आहे किंवा जे काही ते बोलले त्या विषयावर आम्हाला कुठेही काही आता चर्चा करायची नाही आहे. आज महत्त्वाचा दिवस हे आहे की आम्ही भारताच्या संरक्षणासाठी आणि भारताच्या दुश्मनाचा मुकाबला करण्यासाठी इथे दिल्लीला आम्ही आलेलो आहोत. जे काही बाकी राजकीय जे सूचना आहे त्याच्याविषयी नंतर चर्चा करू, पण थोडक्यात एवढंच मला सांगायचं आहे, आमच्या पुढे असा कुठलाही प्रस्ताव नाही.
प्रस्ताव आला तर एकत्र येण्याबद्दल काय विचार होऊ शकतो का?
कोणीही व्यक्ती किमान माझ्या पक्षाबद्दल बोलू शकतो, व्यक्तिगत निर्णय असा घेऊ शकत नाही.
पण सर, त्यांनी जो आता प्रस्ताव मांडला, हा प्रस्ताव तुम्ही पक्ष एकत्र असताना मांडला होता की पवार साहेब निवृत्त होतील, सुप्रिया सुळे आणि तुम्ही सगळे नेतृत्व कराल म्हणून. नंतर काय झालं ना, आता तोच पुन्हा प्रस्ताव समोर येताना पाहायला मिळतोय.
तुम्ही ज्या काळात आम्ही एक पक्ष होतो तेव्हाच्या अंतर्गत जे काही आमचे चर्चा होती, विषय होते, ती आज तशी परिस्थिती नाही. योग्य वेळी आम्ही पुढच्या जे काही आम्हाला बोलायचं असेल या संदर्भात आम्ही बोलू.
पक्षाचं जे आउटकमिंग होतंय NCP मधून, अजितदादांच्या अनेक संपर्कात खासदार आहेत, आमदार देखील आहेत असं सांगितलं जातं, ते कुठेतरी थांबवण्याचा प्रयत्न अशा वक्तव्यातून शरद पवार करतायत का?
आता मला या विषयावर अधिक बोलायची इच्छा नाही. मी तुम्हाला सांगितलं, योग्य वेळीच मी किंवा आमचा पक्ष आमची भूमिका मांडेल.
सुप्रीम
आणि आज असा कुठलाही प्रस्ताव नाही. आणि परत सांगतो, व्यक्तिगत आमच्या पक्षामध्येही कोणी असा निर्णय घेऊ शकत नाही.
कोर्टाने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका 4 महिन्याच्या आत घ्याव्या, यासाठी पक्षाची काय तयारी आहे?
बघा, सुप्रीम कोर्टचा निर्णय बऱ्याच दिवसापासून अपेक्षित होता. निर्णय अजून जरी झाला नसेल, सुप्रीम कोर्टाने आदेश केला की इलेक्शनची प्रक्रिया 4 महिन्याच्या आत संपवायला पाहिजे. आम्ही किंवा बाकीचे आमचे सहकारी पक्ष भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या निवडणुकीसाठी तयारच आहो आणि शक्य असेल तितकं आम्ही एकत्रपणे लढायचा सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आणि निश्चित आज महाराष्ट्रामध्ये आमच्या महायुतीच्या माध्यमातून जे चांगले विकासाचे काम, चांगले लोककल्याणची योजना आम्ही जे दिलेले आहे त्याच्या भरोश्यावर नक्कीच महाराष्ट्राची जनता जसं विधानसभेमध्ये आम्हाला भक्कम पाठिंबा दिला, या पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्येही तसंच आम्हाला पाठिंबा देतील अशी आम्हाला खात्री आहे.